हा उमेदवारी अर्ज दाखल करताना मला आनंद होतोय की महाविकास आघाडीचे आदरणीय आमच्या सर्वांचे दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब पृष्णजी चव्हाण साहेब श्रीनाथ पाटील साहेब नीती मानगुडे पाटील साहेब त्याचबरोबर सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुसतं आव्हान केल्यानंतर तीन इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सातारची जनता उत्स्फूर्तपणे आली त्याबद्दल मी साताराच्या जनतेचा मनापासून आभार व्यक्त करतो त्यांनी अशा प्रकारची दिलेली साथ ही भविष्य काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीच्या असलेल्या कामाच्या निमित्ताने पूर्ती देणारी ठरेल या प्रचारामधली आता माझी स्ट्रॅटर्जी आमच्या सर्वांची लक्षात असेल ते आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये पोहोचलो सातारा जिल्ह्याच्या असलेल्या विकासाचं मॉडेल घेऊन विजन घेऊन जाऊ एक चांगला लोकप्रतिनिधीचं तुल्य ज्या वेळेला तुलना करतील लोग की लोकसभेचे उमेदवार खासदार तिघा जे काही समोर असतील त्यांच्यामध्ये कोण चांगला असावा तो आपले प्रश्न मांडेल आपले प्रश्न विचारेल आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याला न्याय देऊ इच्छेल अशा प्रकारचं विजन घेऊन आम्ही समोर जाणार आहोत विशेषतः हा जिल्हा चव्हाण साहेबांचा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे ते सिद्ध करण्याचा प्रयत्न शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये मी करणार साहेब नरेंद्र पाटलांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की महाविकास आघाडीचा तुतारीचा उमेदवार मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत मुतारीचा घोटाळा करतो हे खूप लांछनास्पद आहे असं ते म्हणजे मी त्यांच्यावर बोलणार नाही मी अण्णासाहेब पाटलांचा शिवराज पाटलांचा कार्यकर्ता आहे माथाडी कामगार त्यांना उत्तर ठेवून त्यांना सत्तेवर बसवताना मी सहकार्य केलेलं आहे की अण्णासाहेबांचे चिरवून घेऊ आहे मी त्यांचा आदर ठेवेल ठीक आहे त्यांनी टीका केली असेल त्यांच्या टीका करणाऱ्या त्यांना कोणीतरी सांगित नसेल टीका करा कालपासून माझ्यावर टीका करण्याची संख्या वाढलेली आहे त्यात आधुनिक भर पडलेली साहेब त्यांचंही म्हणणं आहे त्यांचंच म्हणणं आहे दोन हजार एकोणीसला आमच्याच सहकार्यांशी संगनमत करून घटकाव्यस्थान केलं आता त्यांना रिटर्न गिफ्ट द्यायची वेळ आली असं तुमच्याबद्दल नाही मी पक्षाचं काम के केलं मला त्या दिवशी सुद्धा लोकांनी विचारलं की नरेंद्र पाटील काय बोलता येईल महाडी संघटनेमध्ये मी काम करत असताना प्रत्येक जण आपण पक्षावर काम त्याला उदयनराजे उभे होते त्यावेळेला महाविकास आघाडीचा उमेदवार मी उदयनराजांचं काम केलं की त्यांना असं म्हणणार नाही की त्यांनी माझं काम करावं शेवटी माथाडी कामगार निर्णय घेण्याला सक्षम आहे कोणाच्या मागं उभं राहायचं कारण या मासाडी कामगारांना जे छत्राने अधिकार दिला तो साहेबांनी दिला आणि आत्ताच्या घडीला सर्वात अन्याय कोणी केला तो या महायुतीने केलेला आहे त्यामुळे ते काय बोलतात त्याकडे मी लक्ष देत नाही आणि मी त्यांना लक्ष द्यावं एवढं मला काही वाटत नव्हते ज्यावेळेला तुमचा भ्रष्टाचार झाला त्यावेळेला त्यांनीच पहिल्यांदा तुमच्यासाठी रान उठवलं होतं की त्यांच्यावर हा खोटा आरोप केला गेलेला आहे आणि आता ते बदललंय काय अरे कालपासून दोन तीन लोकांना स्किप दिलेले तिथे आता मला एक कळत नाही की भ्रष्टाचार झाला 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 आता निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर अलक्या जिल्ह्यामध्ये वातावरण निर्माण झाला नाही झालं मी उद्या प्रेस सविस्तरपणे केली त्या प्रेसमध्ये मी सविस्तर सांगितलं का लिए लिए। जे काही आरोप केले गेलेले आहेत ते पूर्ण राजकीय आहे जे देशात राज्यात चाललेलं आहे तेच आता या ठिकाणी करण्याचा प्रयत्न होता आहे मी कालही सांगितलं जनतेच्या न्यायालयात निर्णय होऊन द्या जनतेच्या न्यायालयामध्ये ज्याबद्दल निर्णय होऊन देतील तुम्हाला मान्य असेल आणि विशेषतः न्यायालयामध्ये विशे जो काही विषय होईल मी मान्यता देईल मला आता करत नाही पंधरा वीस वर्षानंतर अचानक त्या ठिकाणी आणि उद्या सुद्धा ज्या मोटारीच्या गोट्यावरती बोलतात त्यांनी आत्महत्या करायला होती म्हणजे त्यांचे कुटुंब सुद्धा येऊन समोर स्टेटमेंट द्यायला तयार होतील की स्वणी षडयंत्र केलं असो राजकारणात कुठ नीतीचा प्रकार होत असतो आपण सगळं चालत असतं मला वाटतं की ते लोकांना माहिती आहे म्हणून हे सगळे पूर्वीचा पण आरोप कोर्टामध्ये फेटाळला गेला आता सुद्धा फेटाळला गेला चव्हाण साहेब ही विजयाची गर्दी वाटते का तुम्हाला काय कसं वाटतं मध्येच परिवर्तनाची साधारण अपवाद विशेषतः साधारण हा पुणे शाहू आंबेडकरांच्या विचाराचा दिला आहे स्वर्गीय यशवंपाजी चव्हाण यांचीही कर्व होणार आहे पवारसाहेबांच्या प्रेम करणारा अपघात आहे आजची गर्दी आज ही विजयाची नांदी आहे आज विरोधकांना आपला उमेदवार देखील हरवता येत नाही कुठंतरी काहीतरी खोटेदाचे आरोप करून काहीतरी जी देशामध्ये जी निधी सी बी टॅक्सची भीती दाखवायचा प्रयत्न चाललेला आहे या सातारा जिल्ह्याची जी परंपरा आहे अशा धमकीला भीतीला कोणी भीक घालणार नाही आणि उद्या सात तारखेला जेव्हा मतदार होईल आपल्याला दिसून घेईल की सातारा जिल्ह्याचा आमचा उमेदवार शशिकांत शिंदे हे महाराष्ट्रामध्ये ना देशात विक्रमी मताना निवडून येईल महाविकास आघाडीची ताक ताकद कशी त्यांच्या मागे लावणार आहात महाविकास आघाडी तुम्ही बघताय ना सर्व आघाडीचे सर्व घटक पक्ष आणि सर्व समर्थन करणारे छोटे मोठे पक्ष सगळे आम्ही एकत्रित आहोत आपल्याला माहिती आहे मी पंधरा वीस दिवसापूर्वी सर्व बेचाळीस संघटनांची एकत्रित बैठक घेतली त्या सर्व संघटना आणि आमचे प्रमुख आघाडीचे पक्ष हे सगळे तालुतीनं या उमेदवाराच्या मागे उभे आहेत आता एकच लक्षात घ्या की विरोधकांना आपला उमेदवार देखील अजून ठरवता येत नाही त्याचा अर्थ काय तो तुम्ही समजून बाबा तुमच्या मतदारसंधात कारण कसं आमच्या मतदारसंघातून विक्रमी लीड लीडबिड एवढंच शहा मतदारसंघामध्ये सर्व जास्त